रविवार दिनांक 30 जून 2024 को सुबह 11 बजे से भिवंडी तालुका के कसेली गांव के दानवीर व्यक्तिमत्व, शिवसेना जिला प्रमुख, ठाणे जिला ग्रामीण व नगर सेवक भिवंडी मनपा डॉक्टर श्री देवानंद रूपचंद थले का जन्मदिन उनके जनसंपर्क कार्यालय कविता छाया अपार्टमेंट स्वराज्य नगर में दर्जनों केक काटकर मान्यवरों की उपस्थिति में मनाया गया। व साथ ही जन्मदिन के कुछ दिनों पहले से ही कई समाज कार्य किए गए, जैसे गरीब महिलाओं को सिलाई मशीन वाटप, गरजू विद्यार्थियों को साहित्य व छतरी वाटप जैसे समाज कार्य किए गए। साथ ही 30 जून को कसेली मैदान के श्री दत्त मंदिर में गैलेक्सी मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल द्वारा मुफ्त आरोग्य शिविर का आयोजन किया गया, जिसमें मुफ्त blood pressure, sugar, oxygen level, अस्थि रोग जैसे अन्य चेकअप किए गए। जन्मदिन के अवसर पर जाने माने उद्योगपति, नगर सेवक, सरपंच, उप सरपंच व मान्यवरों ने श्री देवानंद थले को जन्मदिन की बधाई दी, साथ ही भावी आमदार बनने का आशीर्वाद दिए। धन्यवाद।
लागो आणि तुम्ही जे वाढदिवसानिमित्त गोरगरीब जनतेची जी सेवा करता त्याच्याबद्दल याच्या पुढे याच्यापेक्षा जास्त काम करो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच माझ्या आई एकवीरेपुढे तुम्हाला प्रार्थना करतो. आणि तुम जिओ हजारो साल, साल के हो 50,000. आणि तुमच्या ज्या काही मनोकामना असतील त्या आमच्या देवीपुढं मांडा, तुमच्या 100% मागण्या पूर्ण होतील एवढी तुम्हाला आम्ही माझ्या परिवारातर्फे आणि हनुमान चौधरीच्या परिवारातर्फे शुभेच्छा.
Thank you.
आता तुमची वाट बघितली बाबा.
आदरणीय आमचे डॉक्टर श्री देवानंद थले साहेब यांचा आज वाढदिवस असून त्यांचा वाढदिवस म्हणजे संपूर्ण या ग्रामीण भागामध्ये पर्वणी असते. त्या माध्यमातून लोक संपूर्ण त्या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसा आणि प्रत्येक शुभेच्छा येत असतात. तर त्याच्या मनामध्ये एकच त्याचा उद्देश असतो, आदरणीय आमचा देवानंद थले आणखी पुढे जावं आणि आणखी विधायक कामं या विभागामध्ये करावी आणि विधायक कामं करून त्या ठिकाणी लोकांच्या बाबतीत, सर्वांच्या बाबतीत कसं काय चांगलं होईल त्या दृष्टिकोनातून त्यांचे नेहमी प्रयत्न असतात. त्याला प्रयत्न असताना त्यांना शुभेच्छा देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो. धन्यवाद.
डॉक्टर देवानंद थले साहेबांचा आज वाढदिवस त्या ठिकाणी आहे. जिल्हा प्रमुख, ग्रामीण जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी आहे. दादांचा वाढदिवस म्हणजे ह्या संपूर्ण ग्रामीण भागामध्ये एक जल्लोष त्या ठिकाणी असतो आणि त्या जल्लोषामध्ये त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने हा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा होतो. त्याच्यामध्ये आपल्याला बघितलं असेल आपण की आरोग्य शिबिर त्या ठिकाणी नियोजित करण्यात आलेलं आहे, विविध कार्यक्रम त्या ठिकाणी नियोजित केलेले आहेत आणि या भागात एक चांगलं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी आहेत की दादांच्या माध्यमातून आज ग्रामीण भागामध्ये सर्वांनाच आपल्याला एक चांगल्या व्यक्तिमत्व त्या ठिकाणी आपल्याला बघण्यासाठी मिळालेलं आहे. आणि यापुढेही चांगल्या पद्धतीने त्यांच्या हातातनं समाजसेवा असेल की लोकांची सेवा त्या ठिकाणी असेल, गोरगरिबांना जी मदत त्या ठिकाणी होते ती मदत करण्याच्या दृष्टिकोनातून दादांच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना आजपर्यंत या भागात आपण चांगलं काम त्यांच्या हातातून झालेलं आहे. यापुढे अशाच पद्धतीचं काम त्या ठिकाणी त्यांच्या हातातनं होईल म्हणून आपल्याला सर्वांच्या म्हणजे ग्रामीण भागातील जनतेचं असेल किंवा ठाणे शहरातील त्या ठिकाणी जनतेचं असेल, यांच्या सर्वांच्या वतीने मी आज वाढदिवसाच्या शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. धन्यवाद.
आज देवानंद थले साहेबांचा 50वा वाढदिवस आहे. खूपच आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी, साहेबांसाठी. खरोखरच साहेब म्हटले तर एक दानशूर व्यक्तिमत्व, एक दोस्ती दुनियेमधला राजा माणूस जो कोण असेल ते आमचे देवानंद थले साहेब. खरोखरच गोरगरिबांवर खूप प्रेम करणारे आणि गोरगरिबांना नेहमीच हात मदतीचा पुढे करणारे असे आमचे देवानंद थले साहेब यांना 50व्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आरोग्य मिळो अशी आई एकविरा चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई एकविरे चरणी प्रार्थना करतो मी. देवानंद थळे साहेब यांचा 50वा वाढदिवस आहे. आम्ही त्यांचा 100वा पण वाढदिवस बघणार आहे अशी देवीला प्रार्थना करतो मी. साहेबांबद्दल एवढाच बोलेन मी, साहेब दिलदार मनाचे एक राजे आहेत. मी माझ्या कांबा गटात 4-5 घरं पडलेली होती. साहेबांना फक्त सांगितलं, साहेब हक्काने धावत आले तिकडे आणि 4 घरांना मदत केली 25-25 हजाराची. आणि एक या कालेर नाक्यावरती एक माझा मित्र राहतो शॅम्पू स्टँडला, ठाण्यामध्ये राहतो तो, त्याला खूप गरज होती पैशाची. साहेबांनी पूर्ण त्याचा खर्च केला. साहेबांना वाढदिवसानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा साहेब. जय महाराष्ट्र.